सिडको इथं जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धा उत्साहात संपन्न. सिडको येथील क्रीडा संकुलामध्ये तलवारबाजी नांदेड जिल्हा स्पर्धा घेण्यात आल्या. नांदेड वाघाळा शहर महापालिका, नांदेड जिल्हा क्रीडा कार्यालय तसंच नांदेड जिल्हा तलवारबाजी असोसिएशन नांदेड यांच्या वतीनं या जिल्हास्तरीय शहरी आणि ग्रामीण स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचं उद्घाटन पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे त्यांच्या समवेत इंदिरा गांधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रवंदे सर, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नरेश रायवार, प्राचार्य लताताई तम्मेवार, पर्यवेक्षक सूर्यकुमार पिल्ले, राज्य क्रीडा मार्गदर्शक बालाजी शिरशीकर, मुख्याध्यापक जी एम शिंदे, मुख्याध्यापक अविनाश परांडे यांची यावेळी उपस्थिती होती. त्यासोबतच शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जी गोपिले, संयोजक प्राध्यापक डॉक्टर राहुल वाघमारे, डॉक्टर रमेश नांदेडकर, विनोद जमदाडे आदी आयोजक मंडळीसुद्धा यावेळी उपस्थित होती. मान्यवरांच्या हस्ते प्रारंभी यावेळी शस्त्रपूजन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेच्या अनुषंगानं संयोजक डॉक्टर राहुल वाघमारे यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. तर पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे, जे ई गुपिले, प्राचार्य रवंदे, डॉक्टर रायवार यांनी अशा या स्पर्धेच्या अनुषंगानं विद्यार्थ्यांच्या खेळाडूंच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो, त्याकरिता अशा स्पर्धा सातत्यानं घेणं गरजेचं आहे असं सुद्धा त्यांनी यावेळी मनोगतामध्ये सांगितलं. शहरी तसंच ग्रामीण भागातील महिला तसंच पुरुष खेळाडू मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. यानंतर या जिल्हा स्पर्धेत निवड झालेले विद्यार्थी विभाग आणि विभागातील विद्यार्थी राज्यस्तरावर आपली कामगिरी बजावणार आहेत. येत्या काळात तलवारबाजीच्या अनुषंगानं यापूर्वी आणि भविष्यात सुद्धा अनेक खेळाडू हे राज्यसेवा परीक्षेमध्ये थेट गुणाच्या माध्यमातून लागले जातील, त्यामुळं या खेळाकडे सर्वांनी आकर्षित होण्याचं आवाहन सुद्धा गोपिले यांनी यावेळी सांगितलं.
नमस्कार. आज तालुका क्रीडा संकुल सिडको नांदेड येथे जिल्हास्तरीय नांदेड शहर व ग्रामीण तलवारबाजी शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत. त्या अनुषंगाने या जिल्ह्याचे जिल्हा क्रीडाधिकारी माननीय जयकुमार ठेंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आणि आमचे संघटनेचे डॉक्टर राहुल वाघमारे सर तसेच शिवछत्रपती पुरस्कार्थी श्री गोकुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली या संपन्न अ, स्पर्धा अ, होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून उपस्थित झालेले सर्व ग्रामीण व शहरी खेळाडूंना जिल्हा क्रीडा कार्यालय व जिल्हा संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड, मनपा नांदेड तसेच फेन्सिंग असोसिएशन नांदेडच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय फेन्सिंग स्पर्धेचं आयोजन आज तालुका क्रीडा संकुल सिडको येथे करण्यात आलेलं आहे. यामध्ये जवळपास अ, पूर्ण जिल्ह्याभरातून अ, दीडशे ते दोनशे खेळाडू जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. विविध शाळा महाविद्यालयातील खेळाडूमधून स्पर्धा होऊन इथे निवडलेला संघ अ, वि- लातूर विभागीय स्पर्धेमध्ये नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल. विभागीय स्पर्धा ह्या नांदेड येथेच आहेत. या स्पर्धेसाठी अ, जिल्हा क्रीडा कार्यालयातून अ, माननीय जिल्हा क्रीडा कार्य अधिकारी अ, टेंबरे सर तसेच अ, आमचे मार्गदर्शक अ, शिरशीकर सर, जे की जिल्हा जिल्हा अ, म, राज्य मार्गदर्शक आहेत आणि या स्पर्धेचे संयोजक आहेत. या स्पर्धेतून निश्चितच आपला नांदेडचा चांगला संघ निघून विभागीय स्तरावर चांगला रा- तलवारबाजीचा आपण कामगिरी करू आणि निश्चितच स्टेटला आपण अ, पदक प्राप्त करू. या शुभेच्छेसह सर्व खेळाडूंना आपण शुभेच्छा देतो.